आम्ही वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून
तर आपण त्याआधी महत्त्वाची दृश्य पाहतोय पुण्यात.
याला मोक्या अंतर्गत अटक केलं पाहिजे. त्याच्यावरती आधी गुन्हे दाखल आहेत.
तर आपण हे सध्या दृश्य पाहतोय पुण्यात हे आंदोलन सुरू आहे.
त्याच्या मुलांनी जो किळसवाणा प्रकार केलेला आहे, मुलगा सांगून गेला की पार्टी करायला चालले तरी त्यांनी गाडी दिली अल्पवयीन मुलावरती मुलाला, आणि त्या मुलांनी दोन निष्पाप जीवांचे बळी घेतले.
पुण्यात जो अपघात घडलेला होता त्या संदर्भात हे आंदोलन.
त्याचं तोंड काळं करायला आलो होतो, पण पोलिसांच्या मध्यस्थीमुळे त्याचं तोंड काळं झालं नाही आणि त्याला मोक्या अंतर्गत अटक केली पाहिजे.
त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी त्याच्यावरती पोलिसांनी त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, ही वंदे मातरम संघटनेची मागणी आहे. तसेच तो ज्या बारमध्ये दारू प्यायला बसला त्या बारमध्ये त्याच्याबरोबर जे दारू प्यायला बसले ते पण आरोपी आहेत.
पण पुण्यात असे अनेक पब्स, अनेक बार आहेत, त्यावर कारवाई
तर सगळ्यांवरती निर्बंध आणले पाहिजेत, अकराच्या आतमध्ये बंद झाले पाहिजेत आणि जे आणले गेले आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचे लायसन्स रद्द केले पाहिजेत,
सगळ्यांवर अहो, छत्रपती शिवरायांच्या जिजाऊंच्या पुण्यात आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. या लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
झाली पाहिजे. हमारी मागणी, बिगड़े हुए बाप की औलाद को सुधारने के लिए हमने हमने ये आंदोलन किया है. आज हम वंदे मातरम संगठन से है. भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, उनकी जी सोच थी वो सोच के हिसाब से हमने ये आंदोलन किया है. हमने उस मुंह काला करना चाहते हैं, उसका मुंह काला चारा काला करना चाहते हैं.
मुंह काला करना चाहते हैं उसका.
हाँ हाँ
एक मिनिट, एक मिनिट, कोपऱ्यात या, एक मिनिट कोपऱ्यात या, तिथं या, एक मिनिट, एक मिनिट थांबा, तिथं या तुम्ही.
हाँ. वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून हा जो माजुर्डा बिल्डर आहे विशाल अगरवाल, या अगरवालला धडा शिकवण्यासाठी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्याला काळी शाई फासायला आलो होतो, पण पोलिसांच्या अतिप्रसंगामुळं तो बचावला गेल्याबद्दल त्याच्यावर हल्ला करणं हा आमचा उद्दिष्ट होता. का हल्ला करायचा होता आम्हाला? तर त्याच्या मुलांनी जो प्रकार केला, दोन निष्पाप जीव घेतलेत, त्याचं तोंड काळं करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. ज्या मुलांचे आई वडिलांना आयुष्यभर त्यांचं तोंड अ, अश्रूंनी अ, दिसणारे, ते ह्याचं काळं केलेलं तोंड समाजाला दाखवायचं होतं. आणि तसंच ह्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करा. ह्याच्यावरती दोन तीन गुन्हे आधीचे दाखल आहेत. हा कुठल्या तरी अ, राजन टोळीशी किंवा दाऊद टोळीशी, कुठल्या टोळीशी संबंधित असू, आम्हाला त्याचं काही घेणं नाहीये. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याने निष्पाप दोन जीवांचे बळी घेतले. तो मुलगा जेवढा जबाबदार नाहीये तेवढा हा जबाबदार आहे. त्या मुलाला गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं ह्या जगातनं गेलेली आहेत त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत ते दुःख भोगायला लागेल. तसंच ह्याच्याबरोबर पबमध्ये जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते पण दारू पिल्यानंतर जर ऑटोनी गेले असतील तर ठीक आहे, आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्हची केस गुन्हा त्यांची दाखल झाला पाहिजे. या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे. पब मध्ये निर्बंध आणले पाहिजे. स्ट्रिक्टली आयडेंटिटी कार्ड चेक केले गेले पाहिजेत. वयोमर्यादा जी घाल-, घालून घेतलेली आहे त्याचा नियम पा-, काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. अन्यथा वंदे मातरम संघटनेने आज एक ट्रायल दिलाय, खूप मोठं आंदोलन.
शाई पडली का आरोपीच्या अंगावर?
शाई पडली अंग, आरो-, आरोपीच्या अंगावर पडली शाई आणि त्याचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झालाय. आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही. भारत माता की वंदे.
संदेश काय द्यायचा?
अरे इन्कलाब जिंदाबाद! पुणेकर नागरिक सुज्ञ आहेत. पुणेकर नागरिकांना पुणेकर नागरिकांना सगळं माहिती आहे. पुण्याची संस्कृती ही विद्येचं माहेरघर आहे. अशा विद्येच्या माहेरघरामध्ये पब संस्कृती, चरस संस्कृती, ड्रग संस्कृती हे चालू देणार नाही. पुण्याच्या, अ, नागरिकांनी जो आवाज उठवलाय आणि पुणेकर अजून पुढे येतील या विरोधात, आणि हे रान अख्खं महाराष्ट्रात पेटवल्याशिवाय पुणेकर शांत बसणार नाहीयेत. तर सगळ्यांनी याची दखल घेऊन आरोपी अल्पवयीन मुलाला पण आणि त्याच्या वडिलांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, पण न्यायालयाने पुणेकरांची, सर्वसामान्य लोकांची दखल घेऊन याच्यामध्ये व्यवस्थित खटला चालवावा.
तुझ्यावर गुन्हाही दाखल होऊ शकतो या सगळ्या.
हो, गुन्हा दाखल व्हायची पूर्णपणे तयारी आहे आमची, मेंटॅलिटी आहे. अशा गोष्टींसाठी वारंवार गुन्हा दाखल झाला तरी बेहत्तर एक नाही असे शंभर नाही हजारो गुन्हे अंगावर दाखल घ्यायला तयार आहेत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, विशाल अग्रवाल मुर्दाबाद, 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 विशाल अग्रवाल मुर्दाबाद.
वंदे मातरमचे कारण कार्यकर्ते. हमने उसके मुंह पे काली शाही फेंकी, हमने उसके मुंह पे काली शाही फेंकी है, उसका मुंह काला किया है. उसका मुंह काला करने का कारण यह है कि उसके लड़के ने जो हरकत की है वो हरकत बहुत ही निंदनीय है. जो दो लोगों की हत्या की है वो हत्या बहुत ही निंदनीय.
तर अनधिकृत पबवर कारवाई करा. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय पुण्याच्या कोर्टाबाहेरून, ज्या ठिकाणी वंदे मातरम संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय सध्याचं वातावरण आहे?
अगदी बरोबर आहे. त्या मुलासोबतच वडिलाला सुद्धा मोकाच्या अंतर्गत कारवाई करावी अशी वंदे मातरम संघटनेने मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या काय शाळी शाई जी आहे ती फेकण्यात आलेली आहे आणि या सर्व गोष्टीचा त्यांना कुठल्या प्रकारचा निषेध नाही. त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल झाले तर चालतील, पण या दोघांवरही कठोर कठोर कारवाई पोलिसांनी आणि कोर्टाने करावी अशी त्यांची जी मागणी आहे ती या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. कोर्टाच्या अगदी समोर त्यांनी ही शाई फेकलेली आहे.
क्षणाला केली जाते. तर आपण सध्या ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी वंदे मातरम संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आरोपींवर कठोर कारवाई करा अशी मागणी ते करताय. सोबतच अनधिकृत जे पब आहेत ते बंद करा अशी मागणी सुद्धा त्यांच्याकडून केली जाते. तर पुन्हा एकदा सचिन यांच्याकडे जाऊया. सचिन, ही नेमकी कोणती संघटना आहे आणि नेमका काय मागण्या ही संघटना करते?
पुण्यातली एक महत्वाची संघटना आहे वंदे मातरम संघटना, ज्याच्या अनेक कार्यकर्त्यांनी कोर्टाच्या अगदी समोर, पोलिसांच्या समोर ही शाई जी आहे ती फेकलेली आहे आणि त्यांनी त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे.
हम्म हम्म
या दोघांवरही कठोरमधली कठोर कारवाई करण्यात यावी, मोकांतर्गत कारवाई करण्यात यावी आणि योग्य ती कलम लावावीत, अन्यथा वंदे मातरम संघटना पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेईल अशी जी भूमिका आहे ती वंदे मातरम संघटनेने या ठिकाणी दाखवलेली आहे.
हम्म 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 सचिन, आपण पाहिलं विशाल अग्रवालला जेव्हा कोर्टात आणण्यात आलं तेव्हा त्याच्यावर शाईफेक करण्यात आली, त्यावेळी नेमकं काय घडलं?
पोलिसांची गाडी जशीच कोर्टामध्ये एंटर झाली त्याबरोबर अगदी त्यांनी शाई फेक जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि अनेक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समोर, पोलिसांच्या समवेत शाई फेकलेली आहे आणि मागणी जी आहे ती त्यांची मोकांतर्गत कारवाई करण्याची आहे ती मात्र त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी मांडलेली आहे.
हो हो नक्कीच सचिन. सचिन, तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्यांच्या विशाल अग्रवालवर मोक्का लावण्याची मागणी करण्यात आली आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं? तर सध्या आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी पुण्याच्या कोर्टाबाहेरची ही लाईव्ह दृश्य आहेत, ज्या ठिकाणी वंदे मातरम संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विशाल अग्रवालवर कठोर कारवाई करा अशी मागणी ते करतायत. जेव्हा विशाल अग्रवालला कोर्टात आणण्यात आलं त्यावेळी त्याच्यावर शाईफेक सुद्धा करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि